5 जुलैला ठाकरे बंधूंनी आयोजित केलेल्या विजय मेळाव्याचं स्वरूप नेमकं कसं असेल आपण जाणून घेऊया. व्यासपीठावर raj thackeray आणि uddhav thackeray असतील. दोन्ही ठाकरेंशिवाय व्यासपीठावर अन्य पक्षांचे पक्षाध्यक्षही उपस्थित असतील. worli dome 7 ते 8 हजार लोकांची बसण्याची व्यवस्था आहे. parking साठी worli domeच्या बेसमेंटमध्ये 800 गाड्यांची सोय आहे. worli dome समोरील coastal roadच्या पुलाखाली दुचाकीसाठी parking ची व्यवस्था आहे. mahalaxmi racecourseवर बस आणि बाहेरील वाहनांसाठी parking उपलब्ध आहे. तेव्हा साधारणपणे विजय मेळाव्याची रूपरेषा ही अशी असू शकते.